मख जीव सख जी वेली

तपास आता शांत हो शांत हो हे बघ रडू नको आता दुसरी बायको करशील ना तिला खर कि दागिन आवा दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सकाळी बायको शॅम्पू लावा ला। गार पाण्यान आलूळ झाला लई गरमास होती तिला बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोल ग तुला पावडर लाली आलू किती रोड तुसरा बायकोसाठी अरे तुझी हाऊस आहे ना मग आणखी गाडी अहो त्या गाडीची मी आधी केली आणि गेली माझी चखी दादा

دل درو میں پٹوریل بھگالی خالی او جی دی مجھ سچ کی پایو کلی کاندگی

छान आहे का नाष्टा नाही अरे असं काय करतोय याडेवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर पुढी मनाई केली गेली माझी बाई पाय